पश्चिम बंगालसारख्या दुसऱ्या राज्यातून येऊन अमितकुमार बॅनर्जी यांनी संपर्क संस्थेच्या माध्यमातून बालग्रामसारखा उपक्रम राबवला. महाराष्ट्रात वंचित घटकांसाठी, अनाथ मुलांसाठी संस्थेच्या माध्यमातून इतके मोठे काम उभे केले, ही खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट आहे. देश समाजसेवेसाठी जाती, धर्म, प्रांत, भाषा या पलीकडे जाऊन कार्य करायला हवे, असं प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे माजी सचिव आणि माय होम इंडियाचे संस्थापक सुनील देवधर यांनी केलं आहे. अमितकुमार बॅनर्जी यांच्या जीवन आणि कार्यावर आधारित संघर्षगाथा माझ्या आयुष्याची या आत्मकथनपर पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी देवधर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत व संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे, माजी शिक्षणाधिकारी व साहित्यिक डॉक्टर अनिल गुंजाळ, साहित्यिक प्रसाद मिरासदार, अमितकुमार बॅनर्जी, रत्ना बॅनर्जी, उत्कर्ष प्रकाशनाचे सुवा जोशी, सुधीर राशीनकर, अण्णा कातळे आदी उपस्थित होते. सुनील देवधर म्हणाले, संपर्क संस्थेच्या बालग्राम या उपक्रमाचे संस्थापक अमितकुमार बॅनर्जी हे महाराष्ट्राचा अभिमान आहेत. बॅनर्जी यांच्या रूपाने महाराष्ट्रातील असंख्य अनाथ मुलांना ममता मिळाली आहे. निराधार मुलांसाठी ते देवापेक्षा कमी नाहीत. प्रत्येक व्यक्तीला समाजाकडून खूप गोष्टी आयुष्यभर मिळत असतात. सेवाभावातून आपण प्रत्येकाने त्याची परतफेड करायला हवी. अमितकुमार बॅनर्जी म्हणाले, जवळपास पस्तीस वर्षापूर्वी सात अनाथ मुलांसह मातीच्या घरातून संस्थेच्या कामाला सुरुवात केली होती. आज देशभरात संस्थेची अकरा केंद्रे आहेत. केवळ भावनिक होऊन सामाजिक काम केले जात नाही, तर सगळी गणिते योग्य पद्धतीने सांभाळत हे काम उभे केले. माझ्यासोबत असलेल्या असंख्य जणांनी प्रत्येक टप्प्यावर मला मदत केली, त्यामुळेच मी हे काम करू शकलो. डॉक्टर सदानंद मोरे म्हणाले, अमितकुमार बॅनर्जी यांच्यासारख्या व्यक्तीचे काम हे राष्ट्रीय एकात्मतेचे उत्तम उदाहरण आहे. दुसऱ्या राज्यातून येऊन संघर्ष करणे हे निश्चितच आव्हानात्मक आहे. त्यांनी केलेल्या कामाने महाराष्ट्र समृद्ध होईल आणि या आत्मकथनाचे अनेकांना सामाजिक कार्यासाठी प्रेरणा मिळेल. यावेळी डॉक्टर अनिल गुंजाळ, प्रसाद मिरासदार यांनीही मनोगत व्यक्त केलं.
कहो हम हिंदू है, तिथे गर्व शब्दाचा अर्थ मराठीमध्ये अभिमान आहे. आणि तुम्ही अमिताभ बच्चन जया भादुरीचा पिक्चर बघितलात, त्याचं नाव काय होतं? अभिमान. तर तिथे अभिमान मराठी अर्थाने नाहीये, तिथे हिंदी अर्थाने आहे. आणि हिंदीमध्ये जे अभिमान आहे ते मराठीच्या दृष्टीने तो गर्व आहे, तो गर्विष्ठ माणूस आहे. आणि त्याच्यामुळे हिंदी में मैं बताता हूं की आप हमारे महाराष्ट्र के लिए गर्व है आणि तुम्ही आमच्या महाराष्ट्राचा अभिमान आहात, है ना. और आपने तुम्ही इथे येऊन जे कार्य केलं, ममता दाखवली, ममता, आत्मीयता, ममता हे खूप मोठे शब्द आहेत. आई वडिलांनी नाव ठेवून कोणी ममता बनत नसतं. आई वडिलांनी नाव तुमचं अमित ठेवलं कारण तुम्ही अनलिमिटेड होता. पण अनलिमिटेड काय होती तर अनलिमिटेड ममता होती. आणि ती ममता महाराष्ट्राच्या मुलांना मिळाली आधी, आणि आता अकरा केंद्र म्हणजे देशभरात मिळते आणि अजून देशभरामध्ये ती मिळत राहावी यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. बंगालमध्ये सुद्धा एक बॅनर्जी आहे, आणि ती सध्या मुख्यमंत्री आहे. ती ममता बॅनर्जी आहे, पण वास्तवामध्ये ती निर्ममता बॅनर्जी आहे. आणि क्रूरपणाचा कळस बंगालमध्ये चालू आहे आणि तुम्हीही बॅनर्जी आहात आणि तुम्ही अमित बॅनर्जी आहात. अमित बॅनर्जी, अमित शब्दाचा अर्थ आहे अमर्याद, अनलिमिटेड, इन्फायनाईट. आणि तिथे ममता बॅनर्जी उत्पात करते आहे आणि महाराष्ट्रामध्ये वास्तविक ममता बॅनर्जी जर कोणी असेल तर हे या ठिकाणी ममता बॅनर्जी आहे. तिथे निर्ममता आहे, इथे ममता आहे. आईचं प्रेम घेऊन आलेला हा पुरुष आहे.